नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज आपण I C D S त्याचबरोबर महिला व बालविकास विभागासाठी अतिशय इम्पॉर्टंट, अतिशय महत्त्वपूर्ण अशी प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. ठीक आहे, मग या ठिकाणी पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय केलेलं आहे तर जी केच्या एकूण वीस प्रश्नांचा समावेश या ठिकाणी केलेला आहे आणि या वीस प्रश्नापासून आपण काय करणार आहोत, पन्नास ते साठ प्रश्न या ठिकाणी आपण तयार करणार आहोत. ठीक आहे, मग या ठिकाणी बघूया पहिला प्रश्न, लाल बहादूर शास्त्री यांचे समाधीस्थळास डॅश डॅश असं म्हणतात. काय विचारलंय की जे लाल बहादूर शास्त्री यांचे जे समाधीस्थळ आहे त्याला काय म्हणतात असं या ठिकाणी आपल्याला विचारलेलं आहे. मग त्याला काय म्हणतात तर विजयघाट, म्हणजे विजयघाट या ठिकाणी काय आहे, लाल बहादूर शास्त्री यांची समाधी आहे. लक्षात ठेवा, खूप महत्त्वाचं आहे. आता लाल बहादूर शास्त्री काय होते, भारताचे दुसरे पंतप्रधान होते, हे पण लक्षात ठेवायचं. लाल बहादूर शास्त्री काय होते, भारताचे दुसरे पंतप्रधान होते. आणि अजून एक महत्त्वाचं, विजयघाट का म्हणतात त्यांच्या समाधीस्थळास, तर त्यांनी काय केलं होतं, एकोणीसशे पासष्टच्या युद्धामध्ये पाकिस्तानचा पराभव केला होता. म्हणजे एकूण लाल बहादूर शास्त्री पंतप्रधान असताना काय झालं होतं, पाकिस्तानने आपल्यावरती आक्रमण केलं होतं आणि त्यामध्ये आपण काय केलं होतं, पाकिस्तानवरती विजय मिळवला होता. म्हणून त्यांच्या समाधीस्थळास काय म्हणतात, विजय घाट म्हणतात, हे लक्षात ठेवा. ठीक आहे, म्हणजे काही गोष्टी ज्या असतात तुम्हाला ते काय करायचं असतात, रिलेट करायचं असतात, जेणेकरून काय होईल, तुमचा स्टडी हा परफेक्ट होईल. ठीक आहे, त्याच्यानंतर अजून एक प्रश्न विचारला जातो की राजघाट या ठिकाणी कोणाची समाधी आहे, तर महात्मा गांधीची आहे. किंवा असं पण विचारलं जातं, महात्मा गांधीजीच्या समाधीस्थळास काय म्हणतात, तर राजघाट म्हणतात. किंवा असंही विचारलं जातं, महात्मा गांधीजींचं समाधीस्थळ राजघाट खालीलपैकी कोणत्या शहरामध्ये आहे, मग कोणत्या शहरामध्ये आहे, तर दिल्ली शहरामध्ये आहे. त्याच्यानंतर चैत्यभूमी या ठिकाणी काय आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं समाधीस्थळ आहे, ते कुठं आहे पहा, मुंबईमध्ये आहे. त्याच्यानंतर किसान घाट या ठिकाणी चौधरी चरण सिंग यांचं काय आहे, समाधीस्थळ आहे. त्याचबरोबर अजून दोन महत्त्वाचे आहेत की जे तुम्हाला तोंडपाठ ठेवायचे आहेत, ते म्हणजे शांतिवन, पंडित जवाहरलाल नेहरू भारताचे पहिले पंतप्रधान, आणि त्या ठिकाणी शक्तिस्थळ कोणाचा, इंदिरा गांधी, भारताच्या पहिल्या महिला पंतप्रधान इंदिरा गांधी यांचं काय आहे, शक्तिस्थळ, आणि पंडित नेहरूंचं काय आहे, शांतिवन. लक्षात ठेवा, दोन्ही कुठं आहेत, दिल्लीमध्येच आहेत. फक्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचंच काय चैत्यभूमी मुंबईमध्ये आहे, नाही तर बाकीचे सगळे कुठं आहेत, दिल्ली या ठिकाणी आहेत. ठीक आहे, पुढचा दोन नंबर प्रश्न आहे पहा, चुकीचा पर्याय ओळखा. आता या ठिकाणी आपल्याला चुकीची जोडी किंवा चुकीचा पर्याय ओळखायला सांगितलाय. मग पहिलं काय पहा, सुनील गावस्कर लिटल मास्टर, म्हणजे या ठिकाणी काय केलंय, व्यक्ती दिली आणि समोर त्या व्यक्तीला दिलेलं टोपण नाव दिलंय. त्याच्यानंतर दुसरा ऑप्शन काय दिलंय पहा, फिरोजशाह मेहता मुंबईचा सिंह, सरोजिनी नायडू फुलराणी, Verghese Kurien milkman of India. मग यापैकी चुकीची जोडी कोणती आहे, तर पर्याय क्रमांक तीन ही जोडी काय चुकीची आहे. म्हणजे हे आपलं तीन नंबरचं उत्तर होईल. का तर फुलराणी कुणाला म्हणतात तुम्हाला माहित असेल, कुणाला म्हणतात फुलराणी, सायना नेहवाल.
ही जी बॅडमिंटनपटू आहे सायना नेहवाल, तिला काय म्हणतात? फुलराणी म्हणतात. त्याच्यानंतर प्रश्न विचारला जातो की सरोजिनी नायडू यांना काय म्हणतात? तर सरोजिनी नायडू यांना भारताची कोकिळा म्हणतात. लक्षात ठेवायचा, भारताची कोकिळा सरोजिनी नायडू यांना म्हणतात. सुनील गावस्करांचं टोपण नाव काय आहे? लिटल मास्टर आहे. त्याच्यानंतर फिरोजशाह मेहता यांना मुंबईचा सिंह म्हणतात. हे इम्पॉर्टंट आहे, याच्यावरती वारंवार प्रश्न विचारलेला आहेत की खालीलपैकी कोणाला मुंबईचा सिंह म्हणतात? तर मुंबईचा सिंह कोणाला म्हणतात? फिरोजशाह मेहता. त्याच्यानंतर डॉक्टर वर्गीस कुरियन सुद्धा महत्वाचा आहे, त्यांना काय म्हणतात? Milkman of India. या ठिकाणी प्रश्न विचारला जातो की खालीलपैकी कोण हरित क्रांतीचं जनक आहे? सॉरी, हरित नाही, धवल क्रांतीचं. धवल क्रांतीचं जनक कोण आहेत? मग ते आहेत डॉक्टर वर्गीस कुरियन. लक्षात ठेवा, ठीक आहे. पुढचा प्रश्न बघूया आपण, प्रश्न क्रमांक तीन. सत्यमेव जयते हे घोषवाक्य कोणी लोकप्रिय केले? कोणतं घोषवाक्य? सत्यमेव जयते हे जे घोषवाक्य आहे हे कोणी लोकप्रिय केलं असं आपल्याला या ठिकाणी विचारलं. आणि हे प्रश्न कोणी विचारले मित्रांनो? तर टी सी एस ने परीक्षेमध्ये विचारलेले प्रश्न आहेत. आणि आपली परीक्षा कोण घेणार आहे? टी सी एसच घेणार आहे, म्हणून आपल्यासाठी हे काय सगळे प्रश्न महत्वाचे आहेत, ठीक आहे. मग सत्यमेव जयते हे कोणी लोकप्रिय केलं? तर हे पंडित मदन मोहन मालवीय यांनी लोकप्रिय केलं. कधी लोकप्रिय केलं पहा, तर त्यांनी काय केलं होतं? एकोणीसशे अठरा साली काय केलं होतं? सत्यमेव जयतेचा नारा दिला होता. म्हणजे तुम्हाला असं सुद्धा विचारू शकतात की खालीलपैकी कोणी सत्यमेव जयतेचा नारा दिला, तर कोणी दिला होता? पंडित मदन मोहन मालवीय. त्याच्यानंतर अजून एक प्रश्न विचारू शकतात की पंडित मदन मोहन मालवीय यांनी सत्यमेव जयतेचा नारा कधी दिला, तर कधी दिला? एकोणीसशे अठराला दिला. त्याच्यानंतर महात्मा गांधीजींनी सुद्धा काय केलेलं आहे? संपूर्ण आपलं आयुष्य या सत्यमेव जयते या एकाच वाक्यावरती घेतलेलं आहे. परंतु आता या ठिकाणी आपल्याला कुठं महात्मा गांधीजींचा पर्याय दिलेला नव्हता, म्हणून आपलं उत्तर काय आहे? मदन मोहन मालवीय आहे, ठीक आहे. आता लक्षात ठेवायचं, सत्यमेव जयतेचा अर्थ काय होतो पहा, तर सत्याचा विजय होतो. आता हे तुम्हाला सगळ्याला माहित असेल, परंतु याचा स्रोत काय हा प्रश्न सुद्धा टी सी एस ने विचारलाय की हे जे सत्यमेव जयते वाक्य आहे हे कशामधून घेण्यात आले असा प्रश्न विचारला होता. मग ते कशातलं आहे? ते मुंडकोपनिषदामधलं आहे, लक्षात ठेवा, इम्पॉर्टंट आहे, ठीक आहे. म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल एकाच टॉपिकवरती काय होतात, दोन तीन प्रकारे प्रश्न विचारले जातात. म्हणून आपल्याला काय अभ्यास करताना सरळ सरळ वन लाईनर अभ्यास कधीच करायचा नाही. तुम्हाला कितीही पट्ट्या म्हणू द्या की वन लाईनर नोट्स देतो, वन लाईनर अभ्यास कर, अजिबात वन लाईनर अभ्यास करायचा नाही. तुम्हाला अभ्यास डिटेल्समध्ये करायचा आहे, स्पष्टीकरणासह करायचा आहे, ठीक आहे.
पुढचा चार नंबर प्रश्न पहा, सोपा प्रश्न होता. मुळा, मुठा, घोड, नीरा या डॅश डॅश नदीच्या उपनद्या आहेत. आता नद्या वाचल्या की तुमच्या लक्षात आलं असेल, मुळा, मुठा, घोड, नीरा या कोणत्या नदीच्या उपनद्या आहेत? तर या भीमा नदीच्या उपनद्या आहेत. ठीक आहे, मग आता या ठिकाणी तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे भीमा ही कोणत्या नदीची उपनदी आहे? तर भीमा ही कृष्णा नदीची उपनदी आहे. आणि भीमा आणि कृष्णा नदीचा संगम कुठे होतो याच्यावरती सुद्धा प्रश्न विचारले. मग हा कुठे होतो पहा, तर हा कर्नाटक राज्यातील कुरुगुडी या ठिकाणी होतो पहा. लक्षात ठेवा, याच्यावरती वारंवार प्रश्न विचारले. कोणती नदी? भीमा आणि कृष्णा या दोन नद्याचा संगम कुठे होतो? कर्नाटकातील कुरुगुडी या ठिकाणी होतो. आणि हा जो संगम आहे भीमा व कृष्णा, ह्या संगमाला काय म्हणतात पहा, एकतर स्त्री संगम म्हणतात किंवा निवृत्ती संगम म्हणतात. याच्यावरती सुद्धा बऱ्याच वेळेस प्रश्न परीक्षेमध्ये विचारलेला आहे की भीमा व कृष्णा नदीच्या संगम स्थळास काय म्हणतात, तर काय म्हणतात? स्त्री संगम किंवा निवृत्ती संगम. तुम्हाला जो ऑप्शन असेल तो पर्याय काय करायचा, बिंदास निवडायचा. ठीक आहे, पुढचा प्रश्न, त्याच्या अगोदर एक छोटीशी परंतु अतिशय महत्त्वपूर्ण अशी सूचना आहे मित्रांनो. आपण I C D S म्हणजेच अंगणवाडी पर्यवेक्षिका असेल किंवा मुख्य सेविका असेल, त्याचबरोबर महिला व बालविकास विभाग. आता ह्या महिला व बालविकास विभागामध्ये कोणकोणत्या जागा आहेत पहा. क्लास टूचं एक पद आहे, त्याच्यानंतर पर्यवेक्षक अधिकारी आहे, वरिष्ठ लिपिक आहे, संरक्षण अधिकारी आहे. मग ह्या सगळ्या पदासाठी म्हणजे महिला व बालविकास विभागाचे जेवढे पद आहेत ह्या सगळ्या पदासाठी काय अतिशय I am P अशी टेस्ट सिरीज आपण या ठिकाणी सुरू केलेली आहे. ठीक आहे, मग आपल्या टेस्ट सिरीजचं वैशिष्ट्य काय मित्रांनो, तर ही पहा टी सी एस पॅटर्ननुसार काय या ठिकाणी संपूर्ण अभ्यासक्रमावरती आधारित असणार आहे. म्हणजे याच्यामध्ये आपण तुमचा सगळा सिलेबस, सगळे विषय कोणते, I C D S परीक्षा आणि महिला व बालविकास विभागाची भरती या दोन्हीसाठी असणारा जो सिलेबस आहे हा सगळा आपण या ठिकाणी कव्हर केलेला आहे. आता आपल्या टेस्ट सिरीजमध्ये तुम्हाला काय भेटेल पहा, तर एकूण दहा टेस्ट पेपर भेटतील. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं टी सी एसनी घेतलेल्या तुम्हाला एकूण शंभर प्रश्नपत्रिका या ठिकाणी काय करतील, उत्तरासह मिळतील. आता या ठिकाणी लक्षात घ्या, एकूण शंभर प्रश्नपत्रिका आहेत. एका प्रश्नपत्रिकेमध्ये किती प्रश्न असतात, शंभर प्रश्न असतात. म्हणजे एकूण तुम्हाला किती प्रश्न भेटणार या ठिकाणी, एकूण दहा हजार असे प्रश्न भेटणार आहेत जे की काय केले होते टी सी एसने परीक्षेमध्ये विचारले होते. मित्रांनो तुम्ही एवढे जरी प्रश्न वाचले ना हे दहा हजार, तरी तुमचा इथं सत्तर पंच्याहत्तर टक्के काय तुमचा सिलेबस या ठिकाणी कव्हर होऊन जाईल. ठीक आहे, आणि बाकीचा सिलेबस तुमचा टेस्ट सिरीज मधून होईल. म्हणजे तुम्ही आपलं एवढं स्टडी मटेरियल जरी घेतलं तरी तुम्ही एकशे सत्तर प्लस मार्क काय I C D S आणि महिला व बालविकास विभागाच्या भरतीमध्ये सहज मिळवू शकता. आणि जर एवढे मार्क पडले तर तुम्हाला तुमचा स्वतःचा जिल्हा सुद्धा भेटेल. त्याचबरोबर मित्रांनो आपण फ्रीमध्ये अतिशय I am P अशा नोट्स सुद्धा देत आहोत, ज्याच्यामध्ये मराठी असेल, इंग्रजी असेल, गणित असेल, बुद्धिमत्ता, इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र आणि I C D S असेल, म्हणजे याच्या व्यतिरिक्त तुम्हाला दुसरा कुठलाही स्टडी करायची गरज नाही, कुठलं पुस्तक घ्यायची सुद्धा गरज नाही. ठीक आहे, मग या सगळ्यांची किंमत किती आहे मित्रांनो? तर फक्त दोनशे रुपये किंमत आहे. परंतु विद्यार्थ्याच्या मागणीस्तव आपली जी ऑफर आहे ना, ही आपली ऑफर आज सुद्धा चालू आहे. म्हणजे जर तुम्ही आज ही टेस्ट सिरीज घेतली तरी तुम्हाला काय पडणार आहे, फक्त आणि फक्त एकशे एकोणपन्नास रुपयाला तुम्हाला ही टेस्ट सिरीज पडणार आहे. मग हे एकशे एकोणपन्नास रुपये तुम्हाला कुठं पे करायचे आहेत मित्रांनो? तर तुमच्याकडे गुगल पे असेल किंवा फोनपे असेल, या ठिकाणी आपला नंबर आहे पहा शहाण्णव एकोणनव्वद चौदा सोळा तीस. पुन्हा एकदा सांगतो, शहाण्णव एकोणनव्वद चौदा सोळा तीस हा आपला गुगल पे फोनपे नंबर आहे. याच्यावरती तुम्हाला एकशे एकोणपन्नास रुपये पे करायचे आहेत आणि ते पे केलेले पैसे म्हणजे तुम्ही जे पैसे पाठवले याचा काय करायचा आहे, एक स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि तो स्क्रीनशॉट काय करायचा आहे, मला व्हॉट्सॲपला पाठवायचा आहे. व्हॉट्सॲपला आपला नंबर कोणता आहे, तर हाच नंबर आपला व्हॉट्सॲप आहे शहाण्णव एकोणनव्वद चौदा सोळा तीस. ठीक आहे, तुमचा स्क्रीनशॉट मिळाल्याबरोबर दोन मिनिटाच्या आतमध्ये तुम्हाला काय केलं जाईल, संपूर्ण स्टडी मटेरियल या ठिकाणी प्रोव्हाइड केलं जाईल. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघूया, पाच नंबर, पैनगंगा नदीचा उगम डॅश डॅश डोंगरात आहे. कोणत्या नदीचा उगम विचारलाय? पैनगंगा नदीचा. ठीक आहे, मग बघूया आपण ऑप्शन काय दिलेत, अजंठा डोंगर, भीमाशंकर डोंगर, त्र्यंबकेश्वर डोंगर आणि सातपुडा. तर यापैकी अजंठा डोंगरामध्ये काय होतं, पैनगंगा नदीचा उगम होतो. ओके, आता ही पैनगंगा नदी पुढे जाऊन कोणत्या नदीला मिळते किंवा कोणत्या नदीची उपनदी आहे हे सुद्धा लक्षात ठेवा. तर ही वर्धा नदीची उपनदी आहे, याच्यावरती सुद्धा प्रश्न विचारलेला आहे. ठीक आहे, महत्वाचा आहे. त्याच्यानंतर त्र्यंबकेश्वरला कोणत्या नदीचा उगम होतो? त्र्यंबकेश्वर या ठिकाणी, तर या ठिकाणी गोदावरी नदीचा उगम होतो. <coughs> भरपूर वेळेस प्रश्न विचारलेला आहे. तसं हे महाराष्ट्रातल्या नव्वद टक्के विद्यार्थी मित्रांना माहीत असणार आहे की गोदावरी नदीचा उगम. त्याच्यानंतर भीमाशंकर या ठिकाणी काय होतो, भीमा नदीचा उगम होतो. हे पण लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट आहे. आणि हे भीमाशंकर आणि त्र्यंबकेश्वर हे दोन्ही पण काय आहेत, बारा ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंगाचं ठिकाण आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न सहा नंबर, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणती नदी जवळपास उत्तरेकडून दक्षिणेकडे वाहते? भरपूर वेळेस हा प्रश्न काय झालाय, रिपीट झालेला आहे. का रिपीट झाला आहे? तर महाराष्ट्रामध्ये उत्तरेकडून दक्षिणेकडे उत्तरेकडून दक्षिणेकडे वाहणाऱ्या नद्या काय आहेत, दोनच नद्या आहेत, म्हणून प्रश्न वारंवार विचारला जातो याच्यावरती. मग कोणती आहे, तर ती वैनगंगा आहे. आणि मी म्हटलं तर दोन आहेत, मग दुसरी कोणती आहे, तर ती आहे वर्धा. म्हणजे वर्धा आणि वैनगंगा या दोनच अशा नद्या आहेत, इथं लिहिले पहा, वैनगंगा आणि वर्धा ह्या दोनच काय आहेत, महत्वाच्या नद्या आहेत की ज्या काय होतात, उत्तरेकडून दक्षिणेकडे वाहतात. ठीक आहे, महाराष्ट्रामध्ये. आणि ह्या नद्याचा संगम झाल्यावर या नद्यांना एकत्रित काय म्हणतात, तर प्राणहिता म्हणतात. पहा, हा पण प्रश्न विचारलेला आहे, काय म्हणतात, प्राणहिता. आणि ही प्राणहिता नदी कुठं जाऊन कोणत्या नदीला मिळते, तर गोदावरी नदीला मिळते. हे पण लक्षात ठेवा, याच्यावरती सुद्धा प्रश्न विचारलेला आहे. या दोन्ही नद्याचा उगम कुठे होतो? मध्य प्रदेशामध्ये होतो. ठीक आहे, हे पण लक्षात ठेवा, परीक्षेला प्रश्न विचारला जातो. पुढचा सात नंबर, हृदय आणि त्यांचे कार्य या संबंधी शास्त्रास डॅश असे म्हणतात. काय? हृदयासंबंधी हृदयासंबंधी अभ्यास करणाऱ्या शास्त्रास काय म्हणतात असं आपल्याला या ठिकाणी विचारलंय. मग त्याला काय म्हणतात? कार्डिओलॉजी म्हणतात. ठीक आहे, महत्वाचं आहे, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर पहा, जिओलॉजी कशाला म्हणतात किंवा जिओलॉजी या शास्त्रामध्ये कशाचा अभ्यास केला जातो पहा, तर पृथ्वी, खडक आणि मातीचा अभ्यास केला जातो. त्याच्यानंतर डर्मेटॉलॉजी, डर्मेटॉलॉजीवरती त्वचेचा अभ्यास केला जातो, इम्पॉर्टंट आहे, याच्यावरती प्रश्न विचारला होता तलाठी भरतीला टी सी एसने. ठीक आहे, त्याच्यानंतर पॉमोलॉजी याच्यावरती सुद्धा प्रश्न विचारला होता. पॉमोलॉजीमध्ये कशाचा अभ्यास केला जातो? फळ लागवडीचा अभ्यास केला जातो किंवा फळांचा अभ्यास केला जातो. ठीक आहे, व्हायरोलॉजी, आता हे माहीत असेल तुम्हाला, व्हायरोलॉजी म्हणजे कशाचा? विषाणूंचा अभ्यास केला जातो. ठीक आहे, पुढचा प्रश्न आठ नंबर, रक्तातील हिमोग्लोबिनमध्ये डॅश हा खनिज पदार्थ असतो. आता रक्तामध्ये हिमोग्लोबिन असतो तुम्हाला माहिती आहे, काय? रक्तामध्ये हिमोग्लोबिन असतो. मग हिमोग्लोबिनमध्ये कोणता खनिज पदार्थ असतो हे या ठिकाणी विचारलंय. मग हिमोग्लोबिनमध्ये काय असतं? लोह असतं. आता या ठिकाणी लक्षात घ्या, हिमोग्लोबिन म्हणजे काय? हिम आणि दुसरं काय आहे? ग्लोबिन. या दोन्हींचा शब्द मिळून काय होतो? हिमोग्लोबिन तयार होतो. मग हिम म्हणजे काय आहे? तर हिम म्हणजे लोह आहे आणि हे ग्लोबिन काय आहे? तर हे प्रथिन आहे. याच्यावरती सुद्धा प्रश्न विचारलेला आहे की खालीलपैकी रक्तामध्ये कोणतं प्रथिन असतं? तर कोणतं प्रथिन असतं? ग्लोबिन हे प्रथिन असतं. ठीक आहे, लक्षात ठेवा. मग हिमोग्लोबिन तयार होण्यासाठी कशाची आवश्यकता असते हा प्रश्न सुद्धा विचारलेला आहे. हिमोग्लोबिन तयार होण्यासाठी कशाची आवश्यकता असते? लोहाची आवश्यकता असते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आता आपण काय म्हणतो, मानवी रक्त लाल आहे, लाल आहे. मग हा मानवी रक्ताचा लाल रंग कशामुळे येतो? तर हा सुद्धा हिमोग्लोबिनमुळे येतो. काय? मानवी रक्ताला लाल रंग कशामुळे येतो? हिमोग्लोबिनमुळेच येतो. आणि हिमोग्लोबिनला लाल रंग कशामुळे येतो? लोहामुळे येतो. ह्या लोहाची पाण्यासोबत काय होते? रासायनिक क्रिया होते आणि त्या लोहाला जसा गंज लागतो ना, लो गंज लागलेलं लोखंड पाहिलं असेल तुम्ही, ते कसं असतं? लालसर लालसर किंवा तांबूस रंगाचं असतं. तीच प्रक्रिया आपल्या रक्तामध्ये होते आणि त्याच्यामुळे काय होतं? लोहाचा रंग लाल होतो. आणि आता या हिमोग्लोबिनचं महत्त्वाचं कार्य काय आहे हा प्रश्न सुद्धा विचारला जातो. मग हिमोग्लोबिनचं कार्य काय आहे? तर आपल्या रक्तामध्ये किंवा शरीरामध्ये ऑक्सिजनचं वहन करणे हे त्याचं महत्त्वाचं कार्य आहे. म्हणून खूप महत्त्वाचं आहे हे जे हिमोग्लोबिन आहे ना, याच्यावरती आपल्याला वारंवार परीक्षेमध्ये प्रश्न विचारलेत मित्रांनो, त्याच्यामुळे पाठच करून ठेवायचं.
पुढचा प्रश्न पाहण्या अगोदर मित्रांनो, तुम्ही जर अजून लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा, कारण लाईक करणं काय अगदी मोफत आहे. त्याचबरोबर सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. आणि जर आपला व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल ना मित्रांनो, तर प्लीज आपला व्हिडिओ तुमच्या मित्रांना किंवा तुमच्याकडे असलेल्या ग्रुपवरती नक्की काय करा, शेअर करा. ठीक आहे, बघूया पुढचा प्रश्न आपला. बघा पुन्हा हिमोग्लोबिनवर प्रश्न आहे. हिमोग्लोबिन तयार होण्यासाठी कशाची आवश्यकता असते? कशाची आवश्यकता असते? लोहाची. हिमोग्लोबिनचं कार्य काय आहे? तर ऑक्सिजनचं वहन करणे कार्य आहे. आणि अजून एक महत्त्वाचा प्रश्न की एक रेणू ऑक्सिजनच्या किती रेणूशी बांधलेला असतो? तर किती? चार रेणूशी. म्हणजे हिमोग्लोबिनचा एक रेणू ऑक्सिजनच्या चार रेणूचं वहन करतो, हे लक्षात ठेवा. याच्यावरती सुद्धा प्रश्न विचारलेला आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणी सर्वाधिक ऑलिम्पिक पदके प्राप्त केली आहेत? थोडासा सोपा प्रश्न होता. कोणी केलेले आहेत सर्वाधिक ऑलिम्पिक पदके? तर ते आहे मायकल फेल्प्स. मग मायकल फेल्प्स हे कुठले होते? तर अमेरिकेचे होते. आणि कोणत्या खेळामध्ये? तर ते जलतरणपटू होते. आणि किती ऑलिम्पिक पदकं आहेत पहा, तर एकूण अठ्ठावीस ऑलिम्पिक पदकं आहेत. आश्चर्याची गोष्ट अशी आहे मित्रांनो, ऑलिम्पिकमध्ये अजून भारताने अठ्ठावीस पदकं जिंकले नाहीत. अख्ख्या भारत देशाची बात करतो मी, अख्ख्या भारत देशाला अठ्ठावीस पदकं जिंकता नाही आले, परंतु मायकेल फ्रेड किंवा फेल्प्स या एकट्याने काय केले आहेत, एकूण अठ्ठावीस पदकं जिंकलेले आहेत. म्हणजे पहा किती महान खेळाडू होता. म्हणजे याच्या कोणी स्पर्धेतच नव्हतं. जसं सध्या शंभर मीटर दोनशे मीटरला उसेन बोल्टच्या कोणी स्पर्धेत नव्हतं दोन चार वर्ष, तसाच याचा काळ होता. ठीक आहे, पुढचा प्रश्न अकरा नंबर, खालीलपैकी कोणते गिरिस्थान, त्यालाच हिल स्टेशन म्हणतात, ते महाराष्ट्रात नाही असं विचारलंय. प्रश्न थोडा व्यवस्थित वाचित जायचा, नाही असं विचारलंय. मग कोणतं नाही? हे पहिलंच नाही पहा, किन्नौर नाही. मग किन्नौर हे हिल स्टेशन कोणत्या राज्यामध्ये आहे हा प्रश्न सुद्धा विचारला जातो. <coughs> मग किन्नौर कोणत्या राज्यामध्ये आहे? तर हे हिमाचल प्रदेशमध्ये आहे. त्याच्यानंतर पहा, लोणावळा कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे असं विचारलं जातं. लोणावळा कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? पुणे. मुंबईकडे जाताना असल्यामुळे बऱ्याच वेळेस आपल्याला असं वाटतं की हा मुंबईमध्ये असेल किंवा रायगडमध्ये असेल, पण हा कोणत्या जिल्ह्यामध्ये येतो? पुणे. त्याच्यानंतर आंबोली कुठे येतो? सिंधुदुर्ग. ह्या आंबोलीवरती अजून एक प्रश्न विचारला जातो की महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक पर्जन्य सर्वाधिक पर्जन्य कोणत्या ठिकाणी पडतं? तर सर्वाधिक पर्जन्य कुठं पडतं? तर ते आंबोली या ठिकाणी पडतं. महाबळेश्वर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? साताऱ्यामध्ये आहे. ठीक आहे, पुढचा बारा नंबर, खालीलपैकी कोणत्या चालुक्य राजाने सम्राट हर्षवर्धनचे आक्रमण यशस्वीपणे परतावून लावले?
सांगितलं आपल्याला की कोणी सम्राट हर्षवर्धनचा पराभव केला होता किंवा त्याचं आक्रमण परतवून लावले होते कोणी, कोणत्या चालुक्य राजाने असं विचारलंय. मग याचं उत्तर काय आहे? पुलकेशी दुसरा हा जो चालुक्य राजा होता ना, याने हे आक्रमण परतवून लावलं होतं. आणि हे युद्ध कोणत्या नदीच्या किडे कडेला झालं होतं हे पण प्रश्न विचारला जातो. कुठं झालं होतं हे? नर्मदा नदीच्या कडेला झालं होतं. मग तेव्हापासून ठरलं होतं की नर्मदा नदीची दक्षिण बाजू कोणाची असेल? चालुक्याची असेल. आणि ही वरची बाजू कोणाची असेल? हर्षवर्धनची त्यांची असेल. ठीक आहे. मग चालुक्य साम्राज्य कधी होतं पहा, इसवी सन पाचशे पस्तीस ते सातशे त्रेपन्न दरम्यान होतं. आणि कोणत्या राज्याच्या पतनानंतर चालुक्याची सत्ता आली होती पहा, तर ती वाकाटक राजघराण्याच्या पतनानंतर. हा प्रश्न जशाच्या तसा प्रश्न परीक्षेत विचारला होता बरं का, म्हणून या ठिकाणी घेतलेला आहे. त्याच्यानंतर चालुक्य घराण्याचा मूळ संस्थापक कोण होता असं विचारलंय. मग संस्थापक कोण होता? तर राजा जयसिंग हा चालुक्य घराण्याचा संस्थापक होता. आणि अजून एक महत्वाचं की बदामीचा जो किल्ला आहे, आता इथं बदामीचा किल्ला कोणी बांधला, तर हा कोणी बांधला होता? पहिला पुलकेशी याने बांधला होता. लक्षात ठेवा, प्रश्न इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे. चोल प्रशासनात मुवेंद वेलन चा अर्थ काय होतो? हा जो प्रश्न आहे मित्रांनो कुठल्याच पुस्तकात तुम्हाला भेटणार नाही. आणि तलाठी भरतीला प्रश्न विचारला होता. अहो बत्त्या गुल झाल्या त्या पोरांच्या. मग ह्या मुवेंद वेलनचा अर्थ काय होतो? तर तीन राज्यांचा सेवारत शेतकरी होतो. आणि तलाठी भरतीला विचारला होता. आणि तलाठी भरतीच्या आधी कोणत्या परीक्षेला विचारला होता? माढा परीक्षेला विचारला होता. मग ह्या दोन्ही ठिकाणी साम्य काय होतं? तलाठी भरती पण टी सी एसने घेतली होती आणि माढाची भरती सुद्धा कोणी घेतली होती? टी सी एसनेच घेतली होती. म्हणून काही प्रश्न असे आहेत की जे तुम्हाला फक्त टी सी एसने घेतलेल्या प्रश्नपत्रिकामध्येच भेटू शकतात, दुसरीकडे कुठंच ते सापडणार नाही. ठीक आहे. पुढचा प्रश्न बघू. चौदा नंबर, एजी हे डॅश डॅशचं प्रतीक आहे. थोडासा सोपा होता. एजी कशाचं प्रतीक आहे किंवा कशाचं रासायनिक संज्ञा आहे? तर ती चांदीची आहे. त्याच्यानंतर सोन्याची रासायनिक संज्ञा कोणती आहे हे पण विचारलं जातं, तर ए यू आहे. थोडासा फरक आहे, लक्षात ठेवा, एजी आणि ए यू. ठीक आहे. त्याच्यानंतर पुढचा प्रश्न काय, पंधरा नंबर, भारतीय राज्यघटना अंमलात आली तेव्हा घटनेत किती अनुसूच्या जोडण्यात आल्या होत्या? काय विचारलंय? जेव्हा भारताची राज्यघटना अंमलात आली तेव्हा घटनेमध्ये एकूण किती अनुसूच्या होत्या असं विचारलंय. मग किती अनुसूच्या होत्या? तर एकूण आठ अनुसूच्या होत्या. कधी? जेव्हा अंमलात आली तेव्हा. मग लक्षात ठेवायचे, भारतीय राज्यघटना अंमलात आली तेव्हा कलमे किती होते? तर तीनशे पंच्याण्णव कलम होते. किती? तीनशे पंच्याण्णव. भाग किती होते? तर बावीस भाग होते. ठीक आहे. आणि अनुसूच्या किती होत्या? आठ होत्या. आता सध्या अनुसूच्या किती आहेत हा प्रश्न विचारला जातो. सध्या किती अनुसूच्या आहेत? बारा अनुसूच्या आहेत. कलमे किती आहेत? आता कलमे जवळपास चारशे पन्नास आहेत आणि हे फिक्स नसतात, हे सारखे बदलतात, म्हणून याच्यावरती प्रश्न तुम्हाला येणार नाही. फक्त हे तीनशे पंच्याण्णव लक्षात ठेवायचं.
आणि भाग किती आहेत हे मात्र तुम्हाला लक्षात ठेवायचं. सध्या किती भाग आहेत तर एकूण पंचवीस भाग आहेत. कलम लक्षात ठेवायचे नाही, कलम फक्त जुने लक्षात ठेवायचे आहेत, पण भाग तुम्हाला जुने पण ठेवायचे आहेत. म्हणजे राज्यघटना अंमलात आली तेव्हा किती होते? बावीस होते. आता किती आहेत? पंचवीस आहेत. अनुसूच्या पण लक्षात ठेवायच्या. राज्यघटना अंमलात आली तेव्हा किती होत्या? आठ होत्या. आता किती आहेत? बारा आहेत. ठीक आहे. पुढचा सोळा नंबर, खालील जोड्यापैकी कोणती जोडी अचूक आहे? आता या ठिकाणी विद्यार्थ्याचा घोळ होतो. अचूक जोडी म्हणजे काय विचारलंय? बरोबर जोडी कोणती आहे असं आपल्याला विचारलंय. मग नेहरू रिपोर्ट एकोणीसशे अठ्ठावीस हीच जोडी बरोबर आहे. नेहरू रिपोर्ट कधीचा आहे? एकोणीसशे अठ्ठावीसचा आहे. ज्यावेळेस तुम्हाला असा प्रश्न विचारला जाईल ना मित्रांनो, आणि जर आपल्याला पहिल्या पर्यायामध्ये आपलं उत्तर दिलं दिसलं तर खालचे पर्याय वाचायची गरज नाही. आता मी तुम्हाला इथं स्पष्टीकरण म्हणून सांगतो. पहिली परिषद, आता ही कोणती परिषद असेल बरं? तर ही गोलमेज परिषद आहे. कोणती? गोलमेज. मग पहिली गोलमेज परिषद कधी झाली होती? एकोणीसशे तीसला झाली होती. त्यांनी किती दिलं इथं? एकोणीसशे पस्तीस, म्हणजे काय चुकीचं दिलं. त्याच्यानंतर भारत सरकारचा कायदा कधीचा आहे? तर भारत सरकारचा कायदा एकोणीसशे पस्तीसचा आहे. खूप इम्पॉर्टंट आहे हे दोन्ही बी, गोलमेज परिषदा पण इम्पॉर्टंट आहे आणि भारत सरकारचा कायदा पण इम्पॉर्टंट आहे. इथं त्यांनी काय केलं होतं पहा, उलटं केलं होतं. हे बघा, इथं एकोणीसशे पस्तीस दिलंय, म्हणजे जे काय भारत सरकारचा कायदा आहे आणि पहिली गोलमेज परिषद एकोणीसशे तीस आहे ते त्यांनी क्रॉस केलं होतं. आणि सायमन कमिशन याच्यावरती पण प्रश्न विचारला जातो. सायमन कमिशन कधीच आहे? तर ते एकोणीसशे सत्तावीसचं आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा, याच्यावरती सुद्धा प्रश्न परीक्षेमध्ये विचारलेले आहेत. पुढचा प्रश्न अठरा नंबर, सेम प्रश्न, खालीलपैकी कोणती अचूक जोडी? अचूक जोडी म्हणजे कोणती जोडी? बरोबर जोडी. पहिलं काय दिलंय पहा, विधवा पुनर्विवाहाला मान्यता किंवा विधवा पुनर्विवाहाचा कायदा म्हणता येईल. कधीचा होता हा? अठराशे छप्पनचा होता. कधीचा? अठराशे छप्पन. इथं किती दिलंय? अठराशे एक्क्याण्णव, म्हणजे ही चूक आहे. त्याच्यानंतर सतीबंदीचा कायदा अठराशे एकोणतीस, ही जोडी काय आहे? बरोबर आहे. सतीबंदीचा कायदा अठराशे एकोणतीसला कुठं झाला होता? बंगाल प्रांतामध्ये झाला होता. आणि संपूर्ण भारतामध्ये कुठं कधी झाला होता? अठराशे तीसला झाला होता. गव्हर्नर जनरल कोण होता? लॉर्ड विल्यम बेंटिंक होता. ठीक आहे. त्याच्यानंतर काय आहे? संमती वयाचा कायदा अठराशे छप्पन चूक आहे. संमती वयाचा कायदा कधीचा आहे? अठराशे एक्क्याण्णवचा आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा. त्यांनी काय केलं इथं सुद्धा उलटं केलंय पहा. विधवा पुनर्विवाहाला मान्यता काय दिले? एक्क्याण्णव दिलंय, ते अठराशे छप्पन पाहिजे आणि संमती वयाचा कायदा काय पाहिजे? अठराशे एक्क्याण्णव पाहिजे. ठीक आहे, म्हणजे फक्त विद्यार्थ्यांना त्यांनी या ठिकाणी कन्फ्यूज करण्याचा प्रयत्न केलाय. पुढचा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराज यांचा राज्याभिषेक कोणत्या वर्षी झाला? छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कोणत्या वर्षी झाला हे विचारलंय. मला वाटत नाही की महाराष्ट्रामध्ये एखादा विद्यार्थी असा असेल की ज्याला याचं उत्तर माहीत नसेल, आणि ज्याला माहीत नसेल ना त्याने खरं सांगतो मी, स्पर्धा परीक्षेची तयारी तुम्ही करू नका. ठीक आहे, मग कधी झाला होता हा?
सोळाशे चौऱ्याहत्तरला झाला होता. आता छत्रपती शिवाजी महाराजांवरती तुम्हाला काही प्रश्न तोंडपाठच करून ठेवायचे. पहिलं म्हणजे काय, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म कधी झाला, तोंडपाठ करून ठेवायचे, कधी झाला? एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीसला. कोणत्या किल्ल्यावरती झाला? शिवनेरी किल्ल्यावरती झाला. ठीक आहे. त्याच्यानंतर स्वराज्य स्थापनेची शपथ त्यांनी कुठे घेतली होती? रायरेश्वर या ठिकाणी घेतली होती. कधी? सत्तावीस एप्रिल सोळाशे पंचेचाळीसला. म्हणजे पहा, सोळाशे तीसला जन्म आहे आणि सोळाशे पंचेचाळीसला शपथ घेतली, म्हणजे वयाच्या पंधराव्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेची शपथ घेतली होती. म्हणजे किती महान श-, शिवाजी महाराज होते हे लक्षात घ्या. ठीक आहे. त्याच्यानंतर पहिला किल्ला कधी त्यांनी जिंकला पहा, किंवा कोणता किल्ला जिंकला हे पण विचारलं जातं. तर पहिला किल्ला त्यांनी जिंकला होता तोरणा किल्ला. तोरणा किल्ला जिंकून त्यांनी काय केलं, स्वराज्याचं तोरण बांधलं असं म्हणतात. ठीक आहे. मग तो कधी जिंकला होता पहा, सात मार्च सोळाशे सत्तेचाळीसला, म्हणजे वयाच्या सतराव्या वर्षी कानंद खोऱ्यातील तोरणा किल्ला. आता कोणत्या खोऱ्यातील जिंकला हे पण लक्षात घ्या, कोणत्या? कानंद खोऱ्यातील. ठीक आहे. त्याच्यानंतर अफजल खानाचा वध कधी केला प्रश्न विचारला जातो, कधी केला? दहा नोव्हेंबर सोळाशे एकोणसाठला. तारखेसहित लक्षात ठेवायचा मित्रांनो, याच्यावरती प्रश्न विचारलेले आहेत. त्याच्यानंतर <clears throat> पुण्याच्या लाल महालावर कधी छापा मारला? तर पाच एप्रिल सोळाशे त्रेसष्टला पुण्याच्या लाल महालावर छापा मारला. राज्याभिषेक तारखेसहित लक्षात ठेवायचा सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला. ठीक आहे. त्याच्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांचं निधन कधी झालं? तर ते तीन एप्रिल सोळाशे ऐंशीला. जर छत्रपती शिवाजी महाराजांना अजून पंधरा वीस वर्षाचं आयुष्य राहिलं असतं ना, तर मुघलशाही आणि निजामशाही तेव्हाच संपुष्टात आले असते. ठीक आहे. परंतु आपलं दुर्भाग्य. बघूया पुढचा प्रश्न आणि शेवटचा प्रश्न, वीस नंबर. सुवर्णदुर्ग किल्ला महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात वसलेला आहे? कोणता किल्ला? सुवर्णदुर्ग किल्ला महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात वसलेला आहे? ऑप्शन आहेत पहा, हिंगोली, बीड, लातूर, रत्नागिरी. प्रश्न टी सी एसने विचारलेला आहे, सोपा प्रश्न आहे म्हणून असं म्हणू नका की सर मुद्दाम सोपा विचारतात. याचं उत्तर काय करायचं कमेंटमध्ये सांगायचं. सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल लाईक करायचं राहिला असेल तर लाईक करून घ्या. ओके, धन्यवाद.